सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला नुकतेच 3 वर्ष पूर्ण झाले आहे. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या 3 वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नेहमीच होत असते आणि यापुढेही होत राहील. यशस्वीपणे चौथ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. वर्धापन दिनासाठी उपस्थित असलेले भाजपा प्रदेश महाराष्ट्र सचिव डॉ.राजू गंगाधर जाधव यांनी नाशिक लोकशाही न्यूजला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी राजू गंगाधर जाधव. आज नाशिक लोकशाही न्यूज चॅनलला आज पूर्णपणे 3 वर्ष झाले आहे आणि ते चौथ्या वर्षामध्ये पदार्पण केलं आहे त्यांनी. त्यांना पुढील वाटचालीसाठी आणि येत्या भविष्यासाठी त्यांना माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं आणि अर्थात म्हणजे माझ्या भटकेमुक्त आघाडीकडनं, भाजपा यांच्याकडनं हार्दिक शुभेच्छा आणि येत्या काळामध्ये ते असंख्य हे चॅनल पुढं वाटचाल करेल अशी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.